ती जबाबदारी हे तिसऱ्या वर्गाची नाही. हे एवढं तुमच्या इकडे आहे तिसरा वर्ग. पाहिलं, तिच्यातून नका जाऊ. इथून एवढं तुमचं हे तिसऱ्या वर्गाची समजून घ्यायची शेती. कोणत्या वर्गाची? एवढी तुमची शेती आहे. ठीक आहे, लक्षात आलं का? तर हे शेती जेवढी आहे त्या एवढ्या शेतीमध्ये तुम्ही आता भेंडी लावणार आहे. हा तिसरा वर्ग, त्याला लागूनच आता हे जे आहे हे क्षेत्र जे राहणार आहे हे चौथ्या वर्गाचं क्षेत्र राहणार आहे हे. पण हे कोणत्या आकाराचं आहे? वर्तुळ. आणि हे कोणत्या आकाराचं आहे? आयत आकाराचं. हे आता हा भाग, हा जो भाग राहणार आहे हा तिसरीचाच भाग राहणार आहे. इकडे राहणार आहे तुमचा सांबार, भेंडी सांबार तुमचा. त्याच्यामध्ये कचरा होऊ न देणे, त्याची साफसफाई करणे, कोणी कोणाला चोरू न देणे, नेऊ न देणे. हा, आणि सांगितलं तेव्हाच पाणी द्यायचं आहे, नाही तर भलत्या वेळेस पाणी बिणी काही द्यायचं नाही. आताची काही पाण्याची गरजही नाही तिथं. एवढं तुम्हाला करायचं आहे, समजलं? आता तुम्ही एक काम करा, मोजपट्टी आहे का आपली? हे टेपपट्टी मोठी.